काय करते तू? दादा कुठे गेला?
ते तिकडे गेला.
कुठे गेला? तिकडे गेला का? ए यार, काय करताय? हा पिलू, कसलं पिलू आहे? हा पिलू आहे? अरे पडली ती पोरगी बघ. काय बघू, पिलू आहे बे. दाखव बर बघू कसलं आहे. काढ बर.
तुला
अरे चांगला आहे. बघू दादाकडे दे आमच्या. कसं आहे दादा पिलू? चांगला आहे ना? कुत्रे आहे रे ती, कुत्रे आहे. कुत्रा नाही ना?
कुत्रा पाहिजे का?
नाही, कुत्रा नको, कुत्री पण नको. दादा तुला आवडलं का?
झोपलं.
<laughs> अयो कसं घेतलंय रे दादा.
आणलं. थांब, त्याच्याकडे राखी.
पाणी आहे, पाणी पाजा. ताण लागली त्याला, ताण लागली.
पाणी पाजा त्याला, पाणी पाणी पाजा लवकर. ओ, ते तोंडात.
त्याला दूध ठेवायचं.
पाणी पी म्हणा.
लावू द्या काकी त्याला, इकडं बाहेर सोडा.
अयो चावलं चावलं चावलं. ए द्या सोडून त्याला, सोडून द्या त्याला. तिथं मम्मी येईल त्याची, त्याला सोडून द्या.
थांब त्याला पाणी प्यायचं.
जाऊ दे त्याला, तिकडे जाते. ए दादा ये इकडे चल.
जाऊ दे.
दूध पिया जाऊ दे त्याला.
हा दूध प्यायला जाऊ दे तिकडे जा.
सोडायचं का? जाईल तिकडं.